नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पुणे ग्रामीण जिल्ह्यातील हॉटेल्स, रेस्टॉरंट यांच्याकरिता प्रशासनाने वेळेचे बंधन घालून दिलेले असतानाही काही आस्थापना चालक त्याकडे नेहमीप्रमाणे दुर्लक्ष करत असल्याबाबतची माहिती लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांना प्राप्त झाली होती. त्याची खातरजमा करण्याकरिता कार्तिक हे दिनांक दहा ऑगस्ट रोजी मध्यरात्री त्यांच्या पथकासह नमूद माहिती मिळालेल्या ठिकाणी गेले असता कामशेत येथील दीपा बार अँड रेस्टॉरंट व वडगाव मावळमधील फ्लेवर्स बार अँड रेस्टॉरंट अशा दोन्ही ठिकाणी पथकाने टाकलेल्या छाप्यामध्ये वरील बार अँड रेस्टॉरंटचे चालक हे विहित वेळेपेक्षा अधिक कालावधीसाठी त्यांच्या ग्राहकांना खाद्यपदार्थ व दारूची विक्री करताना मिळून आल्याने नमूद दोन्ही बार मालकांवर महाराष्ट्र पोलीस अधिनियमचे कलम तेहतीस डब्ल्यू एकशे एकतीस अन्वये कायदेशीर कार्यवाही करण्यात आली आहे. पुढील तपास अनुक्रमे कामशेत व वडगाव मावळ पोलीस करत आहेत. तसेच अशा प्रकारे नियमांचे उल्लंघन करणाऱ्या आस्थापना चालकांवर कठोर कायदेशीर कारवाईची मालिका यापुढे देखील सुरूच राहणार असून आस्थापना चालकांनी त्यांना घालून दिलेल्या नियमांचे व वेळेच्या बंधनांचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन सत्यसाई कार्तिक यांनी केले आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी त्यांच्या पथकासह केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.